करून आणले. आपल्याला देवानं शंभरा शंभर दिले होते, पण शंभराचे काय केले आपण? शंभराचे केले साठ आणि होय लवकर घाट, नाही का? तर पहिल्याचा युग आणि आताच्या युगामध्ये असा फरक आहे. पहिल्याचा युग जो होता तो एक लक्ष जन्म आयुष्य होतं माणसाला, आणि आता किती आहे? शंभर. त्याच्यातले चाळीस गायब झाले. समोर सांगू आपण तुम्हाला. म्हणून भक्तीचा महिमा आहे. महाराजांना सांगितलं का मला गंगेला जायचं आहे, म्हणून निघाला. सापडत असतात मधामध्ये, सापडलं त्याला एक, काय म्हणते कुठं चालला? तो म्हणते मी डहाळे महाराजांनी सांगितलं का गंगेमध्ये स्नान केल्यानं मनुष्य पवित्र होतं, म्हणून गंगेकडे निघालो. आता जातो म्हणे मी प्रयागराजला. बर, प्रयागराजला चालला का? म्हणे हो. बर, प्रयागराजला गेल्यानंतर म्हणे त्या गंगेमध्ये काय आहे म्हणे? तो म्हणे पाणी. बर, आता वना नदीमध्ये गेल्या म्हणजे काय म्हणे तिथे? तो म्हणे पाणी. मग वना नदीतही पाणी आहे, त्या गंगेतही पाणी आहे, मग इथंही पाणी तिथंही पाणी. मग डहाळे महाराजांची कशाला ऐकली कहाणी? हं? त्याच्याही लोकांच्या लक्षात बसलं हो, म्हणे पाणी तिथंही आहे पाणी इथंही आहे, जाणं मरण म्हणे इथं धुणं म्हणे आण, इथं कोण नाही मरत म्हणे, तिकडे चालला मराले. दिलं भाऊ ते मधात, दिलं टेम्पो टाकलं त्यानं मधात. असे आहेत ना आपल्या याच्यात आहे. कधी कधी असतात, कारण म्हणतात ना ते निंदकाचे घर असावे शेजारी. त्याच्या समोरचं म्हणा देहाची पायरी शुद्ध झाली जरा. असे असतात. दिलं घरी पाठवून बाईक गेल्यानंतर अ म्हणे बापा एवढ्या लवकर आले म्हणे गंगेतून स्नान करून. का म्हणे त्या महाराजाले काम आहे म्हणे, देते ना ते म्हणे महाराज लावून देते म्हणे आपल्या मागं. काय हम्म गंगेत जाऊनही पाणीच आहे म्हणे, वनात जाऊनही पाणीच आहे म्हणे, इथून जाऊन मरतो म्हणे. मी म्हटलं म्हणे एवढ्या लवकर कसे काय आले म्हणे? नाही नाही, तो अमका अमका मित्र भेटला म्हणे, त्यानं सांगितलं म्हणे. पा त्याचं ऐकतात लोक, आम्ही सांगितलेलं नाही ऐका. एवढे बाजिंदी लोक आहे हो, किती एवढे आहे, काय म्हणावं त्यांना, एवढे खरंच आहे. त्याचं ऐकलं त्यानं, पण मी एवढं खल्लू खल्लू पोटाच्या बोंबलीपासून सांगितलं नाही ऐकलं, आलं वापस ते. असं सांगितलं आम्ही. आम्ही सांगत असतो का काही दान दिल्यानं बाबा आपल्याला विमान न्यासाठी येते, नाही का? काही दान पुण्य केलं तर विमान न्यासाठी येते. हे होतं एक बसून त्याच्यामध्ये. त्याला असं वाटलं डहाळे महाराजांनी सांगितलं दानाचा महिमा, काही दान घ्या आणि वाटा.
लोक लोकांना आपल्याला विमान न्यासाठी येते. हे गेलं भाऊ, एक मनेरीचं दुकान लागलं. मनेरीच्या दुकानातून पाच रुपयाच्या सुया घेतल्या त्यानं विकत. किती? पाच रुपयाच्या सुया घेतल्या. आणि जाता जाता भेटले मग आमचे नाही का दुधनकर भाऊ भेटले, नाही का राऊत भाऊ भेटले, नाही का ते आगरे भाऊ भेटले. अशी त्यांना एक एक सुई दिली. हे दुधनकर भाऊ म्हणते ही सुई काय नाही दिली बा? दिली दानात होय म्हणे. हे घरी घरी गेले, पत्नीला देऊन दिले, हे शिवून दे म्हणे, फाटलं असेल तर काही. अशा पाच जणांना पाच सुया वाटल्या भाऊ. घरी गेलं आणि जाऊन कौलाच्या घरावर जाऊन बसलं. तिकडून दोन तीन जण गेले, कौलाच्या घरावर जाऊन बसलं ते. तर ते म्हणते हे कौलं फुटतील ना, कशासाठी बसला? अरे त्या डहाळे महाराजांनी सांगितलं म्हणे काही दान केल्या वस्तू तर विमान न्यासाठी येते म्हणे, म्हणून कौलाच्या घरावर जाऊन बसून राहू म्हणे. अशी विचित्र लोक आहे. असं आम्ही सांगतो काय ते करतात काय नाही. आम्ही सांगतो काय ते करतात काय. चला असो. आम्ही एका जणाने सांगितलं भाऊ भजन करा घरी, भजन जर केलं तर नाही का भगवंताची प्राप्ती होते आणि तुमचा देह पुण्यवान होतो. एका जणांना आता एका जणाची पत्नी म्हणे का हो करा ना भजन घरी. मग भजन ठीक आहे म्हणे, मग भजन तू म्हणते तर बायकोच्या मतानं ऐका लागते. इथं जास्त कोणाची संख्या आहे? बोला बोला, इथं संख्या कोणाची आहे? माणसं का प्रयागराजले गेले का? हा तीर्थात गेले? बरं जाऊ दे, येतील असते, उद्या येतील, आज नाही. हा सवेरे का भुला शाम को घर आते ही आता है, <laughs> रस्ता नहीं चुकता हो, आएगा एक दिन. सांगितलं भाऊ पत्न्यांनी, पत्नीनं म्हटलं का भजन ठेवा. भजन ठेवलं, याचं मनही नव्हतं भजनासाठी, तर ठेवलं भजन. मग भजन ठेवलं, भजनावरली मंडळी नऊ वाजतापासून भजन मंडळ आलं. यानं भजन मंडळाला सांगितलं इथं हे भजनाची जागा आहे. त्यानं तिकडे खाट टाकली बाजूला आणि सांगितलं, पत्नीपाशी गेलो. पत्नीने म्हणतं अगं यांचं भजन चालू राहील. भजन चालू असताना यांनी आता भजन चालू तर तू चाय मांडजो, काय चुल्यावर चहा मांडजो, चहा मांडून ठेवजो. भजन जर समजा चालून बंद झालं, यांनी चहा मागितला तर द्यायचा, नाही मागितला तर तसाच राहू द्यायचा. भाऊ चहा ठेवला आणि यायचं भजन भाऊ आलं रंगात नाही, यांचं भजन होतं तुकडूची.
असं रंगात आलं, असं रंगात आलं आणि हा खराटे देऊन राहिला चांगला, असा खराटे देऊन राहिला. आता या आवाजानं काही ऐकू ये नाही भाऊ, त्याचं त्याचं काम थोपून राहिलं, याचं काम. आता हे वाट पाहून राहिले, चहा तर मांडून आहे आणि कधी देते माऊली काही सांगता येत नाही. ते चुल्यापाशी बसून होती आणि आता तिला असं वाटलं हे बुहारे कधी मागतात चहा आणि कधी देतो, येईन काही मागितला नाही, तिनं काही दिला नाही, तिने काही सवय नव्हती जागरणाची, ते काही नाही राय राय काही डुलक्यात दे, डुलक्यात दे तिथं. आणि अशी डुलकी देता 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 आणि त्या चुले तेव्हाचे होय, आता तर गॅस आहे, <clears throat> चुलं होतं तेव्हा काड्या लावून दे, डुलकी देता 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 आणि अशी एक डुलकी आली, ते डुलकी त्या केस सहित त्या चुल्यामध्ये, ते तिचे तिचे केस भुरभुर भुरभुर जळायला लागले आणि तिनं आरोळी फाडली, त्याच्यात हे नाही ते उठलं. काय झालं तुला म्हणे, कोण होय म्हणे, आले याच्या म्हणजे येईल होय का म्हणे, चुलीत लोटलं तुला, राहिला चहा, चहा जाग्यावर हेच होत ना म्हणे. बर भाऊ, दुसऱ्या दिवशी या सर्वांच्या नावाची रिपोर्ट दिली पोलीस स्टेशन मध्ये जाऊन. आणि ते पोलीसवाल्यानं डग्गा आणला, डग्गा, त्या डग्ग्यात सर्वचे सर्व जण भरले, नेले पोलीस स्टेशन मध्ये. अजूनही जमानत व्हायची आहे. असं आहे भाऊ, करसान भजन दुसऱ्याच्या घरी नाही हो. तुमच्यावर नाही आली पाळी अजून. असं आहे, आम्ही सांगतो एक करायला, पण हे काही नाही. एक बुडी होती, ती बुडी काय म्हणे का हो, डहाळे महाराजांचं भजन भागवत राहते, आता तर शिवपुराण झाले म्हणे त्याची चालू. म्या म्हटलं दुसऱ्याची नक्कल करणं, मी नक्कल नाही करत म्हटलं, नक्कल केली काय गेलो म्हटलं कामातून. नक्कल नाही आहे आपली, आपली असलच आहे. म्हटलं आहे शिवपुराण, शिवपुराण करतो मी आता भरपूर. आता मी परत थोड्या वेळ शिवपुराण करून आलो, आलो करता येते म्हणून करतो, नसतं करता आलो असतं तर बसलो असतो का इथं. बर सांगितलं काय त्या डहाळे महाराजांचं शिवपुराण किती चांगलं आहे बाई, हं खूप चांगलं आहे. ते बुड्याले म्हणते, ते बुडं कधीच नाही ऐकले. इथं आहेत का काही असे आहेत का एवढ्या इथं नाही, आजूबाजूला इकडे नाही आहे, इकडे चांगले आहे. आता मी अडीच वर्ष झाले तुमच्या सानिध्यात आहे, मला माहिती आहे चांगलं. तर ते सांगितलं त्यांनी बुड्यानं, म्हातारं होतं, म्हातारी ऐकत नाही. म्हातारी ऐकतात का? नाही नाही. तुम्ही म्हाताऱ्याला म्हणा थोडंसं एखादं घाव धाना ऐकायला, तूच जा म्हणे, तूच जा, तूच जा, चांगला दिसतो. मग तुम्ही नाही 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 नाही, आमचं नाही काम, ते तुमचं काम आहे. हे भाऊ काही नाही सांगितलं म्हाताऱ्याला. म्हातारी म्हणत होती दररोज येऊन माझं भागवत ऐकायची, निघून जायची. म्हाताऱ्याला ए म्हातारा मरते का, एवढं वय झालं, ऐंशीच्या जवळपास टेकला ना, झालं मरणं तिथं जाऊन. डहाळे महाराजांच्या भागवतामध्ये दररोजच म्हणा तिथून. तिले असं वाटलं नाही का, जवानपणापासून हिचं ऐकलं नाही बाबा, एवढं तारुण्य वय गेलं पण हे म्हातारीचं कधी ऐकलं नाही. मरता केपी तरी एखाद्या वेळेस ऐकाव असं वाटतं त्या म्हाताऱ्याला वाटलं. म्हातारी सांगते म्हणे डहाळे महाराजांचं भागवत खूप गोड आहे, खूप गोड आहे, खूप गोड आहे, चला ना म्हणे एखाद्या वेळेस आता म्हणतेस तर जाऊन पाहू म्हणे. हे काय नाही भाऊ म्हातारं मग आता भागवत चालू लागलं. चालू लागल्यानंतर पहिल्यांदा येणारं गिऱ्हाईक आहे का ते? आई पहिल्यांदा येईल का ते गिऱ्हाईक? कधी आलंच नाही तर समोर येऊन बसेल का? कुठं बसेल ते? कुठं? थर्ड क्लासमध्ये. आणि ते कुठं जिथं सा बल्ल्या लावलेल्या आहेत आमच्या वाडकर भाऊनं, आणि शेवटची बल्ली लावून होती तिथं सा पेंडॉलची, तिथं जाऊन ते टेकलं होतं तसं असं टेकलं. आता माझं सर्व स्तवन झालं, सर्व भागवत मी सुरुवात केली, सर्व सर्व हे भाऊ भागवत सुरू स्तवन अर्ध स्तवन झालं, हे स्तवनातच घोरायला लागलं, राहिलं भागवत ते लागलं घोरायला. भागवत तर सोडून द्या, पण ते स्तवन चालू होतं त्याच वेळेस लागलं, घुरून राहिलं चांगलं घुरून राहिलं. दुसरं बुडगं बसून होतं तिथं, त्या बुड्याला असं वाटलं का याच्याच्यानं आपल्याला व्यत्यय होऊन राहिला, याच्यापाशी काय बसून फायदा, हे कधी बुहार येत नाही, चलू तिथून. ते गेलं समोर जाऊन बसलं, ती एकटंच तिथं जा. आता हे घुरून राहिला, तर माझं लक्ष होतं, तुमचं नाही मावल्यावर लक्ष राहत त्याच्यावर. तुम्ही मागं कशाला पाहता? एकदा का तुम्ही डहाळे महाराज डोळ्यासमोर घेतला का तो उठेपर्यंत तो डोळ्यातच आहे नाही का? मागं फिरून कशालाच पाहिजे तुम्ही. आता माझं लक्ष तुमच्याकडे, पण त्याच्याकडे पहिले राहते, जो झोपते त्याच्याकडे लक्ष. मी सांगत असतो महाराज चहा बनवा लागते, का बिलटी तिथं येते किंवा असं जांभूळ देईन. मी सांगत असतो की जांभूळ ज्या बाईनं दिली, आता हिला चहाची आठवण झाली, समजून जातो मी बरोबर. मग नेमकं तसं झालं, ते गिऱ्हाईक असं असं झोपलं नसं घोरून राहिलं, खूप घोरून राहिलं, खूप घोरून राहिलं, वाटलं घोरू दिलं का किती. आता मी मला काय, मी माझ्या गाण्यामध्ये दंग होतो भाऊ. आता तिथून भाऊ काय झालं, एक त्या गावामध्ये त्या एरियामध्ये काळं कुत्रं होतं. तुमच्या इथं आहे का कुत्रे? मोठ बाजिंदी आहेत कुत्रे. कुत्रं येऊन तुम्ही कुत्र तिथं जर विष्ठा केली नाही पाहिजे म्हणून काय काय ठेवता तिथं? काय बांधता तुम्ही शिशीमध्ये? काय ठेवता? बोला बोला. पाणी, लाल पाणी कुंकवाचं. खरं सांगू, व्यासपीठावरून सांगतो मी, खोटं नाही सांगत. माझ्या सासरवाडी, आता जे भागवत होतं ना माझं, माझी सासरवाडी आहे तिकडे, त्या गावामध्ये मी शिवपुराण ऐकायला गेलो होतो. आणि तिकडून महाराजांची मोठी चहागिरी असते. मी तिकडून येत असताना का नाही तिथं एक शिसा होता एवढा मोठा, लाल लाल, त्याच्यामध्ये भरून होतं कुंकवाचं पाणी, बांधून होतं. कुत्रं तिथंच जाऊन विष्ठा करून राहिलं होतं. खोटं नाही सांगत, व्यासपीठावरून सांगतो मी. मग मी म्हटलं आता ह्या बाया बांधतात कशाला, किती भोळ्या आहे हो बाई. म्हटलं ह्या बाया तिथं आपलं कुंकू तिथं साध नाही का, ते कुत्र ते कुंकाले ऐकून राहिलं का देवाले नाही ऐकत ते. तर त्याने गिराईक नाही सापडलं तर देवावरच जाते. नाही तर बघा तुम्ही कधी खोटं बोलतोय का मी? मावल्या खोटं बोलतो काय? सत्य तर सांगतो मी. यश त्याला गिराईक नको सापडू देऊ तुम्ही, ते देवावर जाते. आणि तसंच तिथून ते फटकत चाललं होतं, त्याला पाहिजे होतं गिराईक, असं चालू होतं याचं. आता कुत्र्याचं लक्ष अनगिनत गेलं ना त्याच्याकडे, जसंही लक्ष गेलं त्याच्याकडे कुत्रं थांबलं तिथं. काळं होतं ते काळं. माझं पूर्ण लक्ष, तुम्हाला नाही माहीत, मला माहिती आहे, कारण माझं लक्ष तिकडेच होतं. आता ते कुत्रं थबकलं, पाहिलं पहिले असं घेतलं आणि कुत्रे गेलं भाऊ, आणि त्याचं तोंड आ होतच होऊन त्यानं त्याच्यामध्ये प्रसाद दिला आणि गण बस निघाला तो, पळ आलं तिथून. प्रसाद दिल्यानंतर यानं तोंड मिटलं, यानं तोंड मिटून ठेवलं. मिटल्यानंतर प्रसाद आतमध्ये गेला आणि तो लागला तुरट. कसा तुरट लागल्यामुळं त्याला राग आला आपल्या बायकोचा, का बुडी म्हणे गोड आहे, डहाळे महाराजांचं भागवत गोड आहे, हे तुरट कसं झालं म्हणे. डहाळे महाराजांचं भागवत गोड आहे, हे तुरट कसं झालं म्हणे. हे तुरट बुड उठलं हो तिथून. भागवत सुरूच, माझं पूर्ण लक्ष भागवत सुरूच होतं. हे उठलं, घरी गेलं, येऊ दे म्हणे बुडीले, काढतो म्हणे ठोंबरा. घरी गेलं भाऊ, दरवाजे उघडले, एवढा तर जाळा लट घेतला इथं हाय नाही, बस याचाच मावस भाऊ होता.
याचा याचा मावस भाऊ त्यानं घेतला आणि दरवाजाच्या मागं उभं राहिलं. आरती होऊ दिली, झाली आरती. आणि हे जशी बुडी घरी आली आनंदानं आली, कारण बुडा आलो होतं ऐकाले. जशी बुडी घराच्या आनंदानं आली, जशी घरात शिरल्याबरोबर बुडीले समोर होऊ दिला आणि बुडी आले असा दिला दोन्ही हाताचा ठुमकाने, मेली व माय म्हणे. का व म्हणे, तू म्हणे डहाळे महाराजांचं भागवत गोड आहे, तुरट कसं झालं म्हणे. आणि अशा अशा ठेवल्या बुडी हिरवी निरवी केली बुडी. माट्या बोकड्या बुहाऱ्या अशा शिव्या दिल्या हो. आणि ते म्हणे थांब म्हणे, तू कुठं जाशील, मा बदला घेतल्याशिवाय राहत नाही म्हणे मी. भाऊ बुडा वळला दोन चार दिवसाला बिमार. मग चल म्हणे दवाखान्यात. नेलो भाऊ दवाखान्यात. दवाखाना कुणाचा? नाखले महाराज की जय हो. बैठो, जितने देर बैठोगे उतनी देर चाय का प्याला. जो चाय नहीं पीता उसको, जो चाय नहीं पीता वो कॉफी पी ले यार, जो कॉफी नहीं पीता अरे दूध तो पी ले. जितनी देर तक बैठोगे उतनी देर तक चाय पियो. मग नंबर लागला का या वहिनी झोपा. बुडगा झोपवला आणि तिले म्हणते वहिनी काय दुखते यांचं? काही नाही म्हणे, थोडी ताप आली म्हणे याला. पहा म्हणे तुम्ही द्या म्हणे दोन चार इंजेक्शन. म्हणे दोन चार नाही सलाईन द्या लागते हो. एवढी मोठी सुई तर काढली भाऊ, टोचा म्हणे कुठे द्या टोचून. धरली दिल्ली टोचून. ते जे कंपाऊंडरीन होती लक्ष ठेवतं म्हणे बुड्यावर, ते म्हणे चांगलं लक्ष आहे, बस झालं. तिकडे तिकडे सलाईन दिलं, इकडे दोन फेरीत दोन इंजेक्शन दिले, करा म्हणे मोकळा. दोन दिले म्हणे यानं पाठीवर ठेवून. बुडीले आनंद होतो, जसे जसे इंजेक्शन तसे तसं तसं आनंद बुडीले. बुडी गाल्यातल्या गालात हसे. हा मग काढलं त्याला सलाईन झालं आणि हे घ्या म्हणे, शिशीमध्ये औषध दिली नाकले साहेबांना. हे औषध, हा हे औषध कशी द्यायची आहे म्हणे डॉक्टर साहेब? कोण म्हणते? म्हातारी म्हणते. हलू हलू द्यायची म्हणे. ए ऐका काय म्हणते डॉक्टर साहेब. हा काय डॉक्टर साहेब? हलू हलू दे जा. ऐकलं ना काय? हलू हलू. हा चला घरी. आणलं म्हातारं घरी भाऊ.
बेवलं ना रूम मध्ये, रूम मध्ये दरवाजा लावून घेतला, बुडग बसवलं खाली, दोनही बख पकडले, असं हलवलं, खल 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 खल. बुड्याची आसकुळ मुस्कुळ सब जमा करून ठेवले. का म्हणे मारते का म्हणे, औषध देणं म्हणे. अरे औषध देतो ना आपण, डॉक्टरना काय सांगितलं होतं म्हणे, हलू हलू मग हलू देणं म्हणे पहिले. असं खल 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 हलवलं भाऊ, त्या बुड्याचे नाही का नोट बोल्ट पुरे ढिले करून टाकले. बस झालं म्हणे आता, थांब म्हणे आता डहाळे महाराजांचं लागलं असेल म्हणे भागवत भागवताकडून. मग भागवतामध्ये गेली, देणं औषध, थांब म्हणे मरून नाही राहिला, जाऊ दे म्हणे हरिपाठ आहे त्यांचा. मग हरिपाठातून आली, दे ना औषध, मरत नाही थांब, येऊ दे कीर्तन आहे म्हणे. असं करता करता भाऊ करता करता देणं औषध देणं औषध का मेल्यावर देते का? मग ते म्हणते आज करायाचे उद्या करा काही, भरोसाच नाही आयुष्याचा. मग आज देते का, अरे मेल्यावर घेते का, पहिले राम नाम घे मग मर. असं भोल्याचं नाम घे तर भोल्या तुले तारल्याशिवाय राहत नाही. असं हे आहे. आता तुमची इंटर आहे का महाराज?